नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजच्या भागात जाणून घेऊयात गूळ म्हणजेच जॅगरीबद्दल. गुड आयुर्वेदात याचे गुणधर्म सांगितले आहेत, त्याची कार्य सांगितली आहेत. आपल्यापैकी अनेकांना त्याचे गुण माहिती आहेत, पण त्याबद्दल काही समज गैरसमज असतात. गूळ सगळ्यांनाच उत्तम का? 12ही महिने आपण हा खाऊ शकतो का? उंची वाढायला, रक्त वाढायला त्याची मदत होते का? त्याच्यामुळे जंत होतात का? काय काय गुण आहेत, किती खावा, कसा खावा, या सगळ्याविषयी जाणून घेऊयात. कारण अनेक जण सध्या गुळाचा चहा, ज्यांना मधुमेह आहे म्हणजे डायबिटीस आहे, संपूर्णतः साखरेऐवजी गूळ वापरावा का, अशा अनेक प्रश्नांसाठी म्हणून आमच्याकडे येतात. त्यामुळेच आजच्या भागात नीट जाणून घेऊयात या गुळाबद्दल. पूर्वी कोणीही आलं की गुळाचा खडा आणि पाणी द्यायची पद्धत होती, किंवा प्रवासात सुद्धा आवर्जून गुळाचा खडा हा बरोबर ठेवला जायचा. त्यामुळे नक्कीच त्याचे फायदे आहेत. एक मला इथं नमूद करायचंय की साखर म्हणजे व्हाईट शुगर ज्याला म्हणतात ती पूर्णपणे शत्रू, ती पूर्ण बंद केली पाहिजे आणि पूर्णपणे त्याला गुळाने रिप्लेस केलं पाहिजे, हा विचार जरा चुकीचा आहे. कारण कुठलीही गोष्ट अतिमात्रेत घेतली तर त्याचा त्रास होतोच, साखरेबाबतीतही आणि गुळाबाबतीतही. कारण गूळ हा शेवटी उष्ण गुणाचा आहे. पूर्णपणे साखरेच्या ऐवजी रिप्लेस केलं आणि उन्हाळ्यात किंवा ऑक्टोबर हीटमध्ये जर त्याचं अतिसेवन केलं तर त्याचा त्रास होऊ शकतो. जाणून घेऊया या गुळाचे गुण. गुडो वृषो गुरुस्निग्धो वातघ्नो मूत्रशोधनः नातिपित्तहरो मेधः कफकृमी बलप्रदः. आयुर्वेदामध्ये नवीन गुळ आणि जीर्ण झालेला म्हणजे जुना गुळ याचे वेगवेगळे गुणधर्म सांगितलेत. नवीन गुळ हा कफ श्वास कृमी करो असा सांगितलाय, म्हणजे त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात कफ वाढू शकतो, श्वास म्हणजे दम्याचा त्रास होऊ शकतो आणि कृमी म्हणजे जंतांना तो निमंत्रण देऊ शकतो अतिमात्रेत सेवन केल्यास, कारण तो पचायला जास्त जड असतो. आता जाणून घेऊयात जीर्ण किंवा जुन्या गुळाचे गुण. जीर्ण गुळ हा जास्त पथ्यकारक सांगितलाय. गुडो जीर्णो लघु पथ्यो अग्निपुष्टिकृत पित्तघ्नो मधुरो वृषो वातघ्नो असुर प्रसादनः. जीर्ण जुना गुळ जो आहे तो पथ्यकर सांगितलेला आहे. तो त्या मानाने लघु आहे, अग्नी वाढवायला मदत करणार आहे, पुष्टी देणार आहे. पित्तघ्न सांगितलाय म्हणजे पित्त कमी करणार आहे, अर्थातच मधुर रसाचा आहे म्हणजे गोड आहे, वाताचं शमन करणार आहे, वातघ्न आहे.
वृक्ष म्हणजे वाजीकर आहे, म्हणजेच आपल्या शुक्र धातूला बळ देणार आहे. आणि असुर प्रसादन म्हणजे रक्तशुद्धीकर आहे, रक्त वाढायला मदत करणार आहे. त्यामुळे आपण जे म्हणतो की गूळ खाल्ल्याने रक्त वाढायला मदत होते, ते हा जीर्ण गूळ खाल्ल्याने. नवीन गूळ हा तर टाळलाच पाहिजे. आणि त्यातही आजकालच्या काळात ज्याला केमिकल फ्री ऑर्गॅनिक म्हणलं जातं त्या गुळाबद्दल आपण बोलतोय. कुठेही अडल्टरेशन असेल किंवा केमिकली प्रोसेस्ड, रंग त्याचा जर बदललेला असेल, खूप चमकदार गूळ असेल तर त्यापासून सावध राहिलेलं बरं, दूरच राहिलेलं बरं. मी म्हणल्याप्रमाणे गूळ हा उष्ण आहे आणि त्यातला जो चिकटपणा आहे त्यामुळे तो कृमींसाठी किंवा त्या विकारांसाठी कारणीभूत ठरू शकतो. अनेकदा लहान मुलांना उंची वाढायला, ताकद राहायला म्हणून खूप जास्त प्रमाणात गूळ शेंगदाण्याचे लाडू दिले जातात किंवा खूप गूळ दिला गेला तर त्याच्याने घोळणा सुद्धा फुटू शकतो, उष्णता वाढू शकते, गळवं येऊ शकतात. त्यामुळे अति सर्वत्र वर्ज्य आहे. उंची वाढायला नक्कीच गुळाचा फायदा होतो, रक्तप्रसादनही आहे, त्यामुळे जीर्ण गूळ प्रमाणात जरूर द्यावा. उंची वाढण्यासाठी काय काय खावं याविषयीचा अधिक डिटेल व्हिडिओ केलाय, तो जरूर बघा. पण ज्यांना वारंवार कफाचा त्रास होतो, जंतांचा त्रास होतो, चेहऱ्यावर पांढरे डाग आहेत, चट्टे आहेत, अशा लहान मुलांमध्ये विशेष करून खूप जास्त प्रमाणात गूळ आणि शेंगदाणा देऊ नये, नाहीतर हा त्रास वाढू शकतो. घशाला इरिटेशन येऊ शकतं, कफ वाढू शकतो आणि त्यातनं इतर व्याधी निर्माण होऊ शकतात. आयुर्वेदामध्ये प्रकृतीनुसार गूळ कशासोबत खावा याविषयी श्लोक आलेला आहे. वात प्रकृतीच्या लोकांनी गुळाबरोबर आवर्जून सुंठ घ्यावी, पित्त प्रकृतीच्या लोकांनी हिरड्याबरोबर गूळ सेवन करावा आणि कफ प्रकृतीच्या लोकांनी आल्याबरोबर गुळाचं सेवन करावं. आता यात फरक बघा. वात प्रकृतीच्या लोकांमध्ये रुक्षता असते, त्यामुळे त्यांना त्याच्याबरोबर सुंठ सांगितली जी स्निग्ध गुणाची आहे. आणि आलं याच्यापासूनच जरी सुंठ निर्माण करत असले तरी आलं हे त्या मनाने रुक्षता निर्माण करणार आहे, त्यामुळे आलं हे गुळाबरोबर कफ प्रकृतीच्या लोकांनी खावं. फरक लक्षात घ्या. वात प्रकृतीच्या लोकांनी सुंठ, पित्त प्रकृतीच्या लोकांनी हिरड्याबरोबर आणि कफ प्रकृतीच्या लोकांनी आल्याबरोबर गुळाचं सेवन करावं. आता एक महत्वाचा प्रश्न, गुळाचा चहा आरोग्यदायी असतो का नाही? तर याचं उत्तर आहे नाही. कारण ज्या चहामध्ये दूध घातलेलं आहे अशामध्ये गूळ घालू नये. दूध आणि गूळ हे विरुद्धान्न आहे. आपण अनेकदा बघतो काही वेळा गूळ घातल्याने दूध फाटतं सुद्धा, काही वेळेला फाटत नाही, पण याचा अर्थ ते योग्य आहे असं नाही, ते विरुद्ध आहे आणि दोन्ही अतिप्रमाणात घेतल्याने ते कफाचे विकार व्हायला कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे गुळाचा चहा घेऊ नये. दूध असेल त्या चहामध्ये तर गूळ त्याबरोबर विरोधी आहे. अगदीच तुम्हाला घ्यायचा असेल तर काढ्या स्वरूपात तुम्ही जर चहा उकळून घेणार असाल, त्यात दालचिनी असेल, गवती चहा असेल आणि दूध घालणार नसाल तर त्यात तुम्ही किंचित गुळाचा खडा घालायला हरकत नाही. काढा स्वरूपात घेणार असाल तर. आयडियली खूप जास्त प्रमाणात चहा पिऊच नाही.
चहामध्ये जसं साखरेला रिप्लेस करून गूळ वापरू नये, तसंच 100% साखर बंद करून 100% त्या जागी गूळ वापरावा का, तर नाही. कारण मुळात साखर ही शीतगुणाची आहे आणि गूळ हा उष्ण गुणाचा आहे. म्हणजे साखर चांगली आहे का असं नाही, काही ठिकाणी साखरच योग्य, काही ठिकाणी गूळ योग्य. आपल्याकडे जे पारंपरिक पदार्थ आहेत तुम्ही बघा, रव्याचा शिरा प्रसादाचा करायचा असेल तर त्याला साखरच सांगितली आणि पुरणपोळीत मात्र गूळ सांगितलाय. ज्याला पूरक गोष्टी आहेत त्यानुसार तुम्ही गुळाचं सेवन करू शकता. त्याच प्रमाणात त्याबरोबर व्यवस्थित मात्रेमध्ये गाईचं तूप गेलं पाहिजे, म्हणजे त्याच्या उष्णतेचा त्रास होणार नाही. त्यामुळे गुळपोळी खायची असेल, तिळगुळ खायचा असेल प्रमाणात, तर त्याबरोबर गाईचं तूप मात्र गेलंच पाहिजे. आणि गूळ कधी खावा? आयुर्वेदानुसार जेवणाची सुरुवात ही मधुर रसाने करावी. त्यामुळे जर तुम्हाला गोड खायचं असेल तर ते डेझर्ट एंडला न खाता आपल्या शास्त्रानुसार जे सांगितलंय तुपाच्या आपोषणीने सुरुवात करावी, मधुर रसाचं आधी सेवन करावं, म्हणजे तृप्तता येते आणि त्यानंतर गरज असेल तेवढंच तुम्ही जेवता. त्यामुळे मधुर रस शक्यतो सुरुवातीला खावा. एप्रिल मे मध्ये किंवा ऑक्टोबर हीटमध्ये गुळाचा अतिरेक नक्की नको. गुळाचे गुण समजून घ्या आणि त्याचा योग्य मात्रेत वापर करा. Stay fit, stay healthy with Dr. Suru Ayurvedic clinic.